वांब्यानी नीट झाल्या.
नुसतं हुरडे खाऊनच नीट झाले बघा. आणि एकदा तुम्ही पण या म्हणा मित्रा हो हुरडा खायला.
या नाही नाही नाही, या म्हणायचं नाही, तुमचं तुम्ही करा आणि खा म्हणायचं.
शिकुटी बनवा मी खावी.
जा मग मी टाकते चल.
असं.
तर हाय मित्रांनो, तर आम्हाला आज ना ज्वारीचा हुरडा बनवायचा खायला, कारण आता तयार झाली म्हणजे ज्वारी. तर ह्या असे कणसं आलेत, म्हणजे हे का हे असे कणसं आले, तर त्याला आता हुरडा बनवायचा. तर चालू आहे, मी कणसं न्यायला आले. तर आता चिकूळ म्हणजे हे पण केले ना, हुरडा भाजायला जाळ पण करून ठेवला. तर म्हणलं आता चला घेऊन या. हे असे कणसं मोडायचे, कारण गावाकडेच हे ताजे ताजे भेटतात, कारण सिटीला तर भेटतच नाही आहे. कारण हे ताजं खाणं हे फक्त शेतकरीच खाऊ जाणं. तर हे बघा, असे ज्वारीचे कणसं असे मोडायचे. हे बघा, हे कणसं आता हे पिशवीत न्यायचे तर आणि नंतर हुरडा करायचा ज्वारीचा खायला. तुम्हाला दाखवते मी कसा बनवते. तर तर बघा, हे पिशवी भरून एवढे कणसं आणले, तर आता हुरडा भाजायचा आहे खायला. तर आता मी चालले घराकडं. तर बघू आता मस्त हुळा म्हणजे त्याला आता गवऱ्या बिवऱ्या गोळ्या करायच्या, नंतर मग हे करायचं. कारण कणसं न्यायला आधी याच्या अगोदरच मी काय केलं म्हणजे एक अशी ॲक्टी केली आणि त्याच्यात गवऱ्या आणून टाकल्या आणि जाळ पण लावून आले. म्हणलं आता कणसं घेऊन या म्हणजे पटपट भाजायला येईन, कारण आई आणि भाऊ पण आलेला आहे पुण्याहून तर हुरडा खायसाठी. म्हणतं म्हणलं चला, कारण पुण्याला भेटत नाही, सगळं भेटतं पण एवढा ताजा हुरडा भेटतच नाही ना. कारण ताजे कणसं मोडून आणणं, लगेच बनवणं असं भेटतच नाही त्याच्यामुळे. आणि गावरान पण आहे शिवायच्यामुळं तर आज बनवायचं आहे.
हाय मित्रा हो, हुरडा खायला या. बघा खेडेगावात कसा हुरडा भारी आहे. तिकडे पुण्याला काही भेटत नाही म्हणून इकडे आले हुरडा खायला. हे बघा असले कणस आहेत चांगले, तुम्ही पण या खायला, लय चांगला लागतोय बघा. तिकडे नाही भेटत पुण्याला असा.
कुचकुचीचा हुरडा आहे.
कुचकुचीचा हुरडा आहे, खायला लय भारी आहे. तुम्हाला खायचं असेल तर आमच्या बोरगावाला या, भाजून देते तुम्हाला खायला.
तर या हुरडा खायला हा गव्हाचं पण येतात दोन्ही पण संघ, ज्वारीचा पण आणि गव्हाचा पण, दोन्ही बी चालू आहे भाजायला. जमतंय का भाजायला? कारण गावरान हुरडा आहे, एकदम चांगला आहे. ज्वारी पण
कुचकुचीचा हुरडा आहे.
10,000 एक ऊस आहे.
तर नक्की मित्रांनो या, आम्ही तर खायला सुरुवात केली, तुम्ही पण या.
8,000 पाच ऊस नाही.
आता असे भाजावं लागते.
आता काढ ना, फेमस होईल.
रेसिपी नाही, गावरान हुरड्याची रेसिपी म्हणायची अशी मस्त.
आणि परत हा, नाही नाही, ते खाणारे दाखवायचे बरं का.
अशी भाजायचे, दोन दोन भाजायचे आणि लगेच टाकायचे.
हे दाखवा, हे दाखवायचं एक करून बघा.
हा? अहो लय मोठे झाले ना, किती बघा ना, त्याला भाजायला गिऱ्हाईक.
दांडालेली संतमची कशी भाजी ती जुळवून दिलंय आणि ती पांगवी ती तेव्हा का.
तुमच्याशिवाय नाही काम मी म्हणतो ते भाऊ नाही आमचे, भाऊ नाही आमचे.
याय ना जाय ना.
मग हे काय असं जुळवून दिलं आणि ती असं केलं.
भाऊ ये, चोळा भाऊ ये.
त्याला बांध सगळं लागतं डायरेक्ट.
असं होय. भाऊ कटी आता आता त्याला असं भाजूनच भाऊ हे करतात एकदम हे असं ते भाजलं ना पण चांगलं. नाही हो, लेकरू लय वेळ झाले.
या मामा आले 36.
तो म्हणतो उभ्या आयुष्याने आज
नाही नाही.
मी हुरडा खाल्ला नाही.